शेळकेवाडी तालुका कवठेमहांकाळ येथील अंगणवाडी तटभिंतीबाबत पी डब्ल्यू डी पंचायत समिती कवठेमहांकाळ यांना तक्रार अर्ज दाखल केला होता. सदर बांधकाम मुख्य चौकात येत असून तिथे पिलरचे बांधकाम चालू होते. याबाबत गावातील ग्रामस्थाच्या वतीने माननीय रामदास सावंत, जय हिंद गुंठेवारी सेना प्रदेशाध्यक्ष तथा ग्रामस्थ शेळकेवाडी यांनी तक्रार अर्ज दाखल केला होता. त्या तक्रारीची दखल घेऊन दोन ते तीन वेळा पंचायत समिती अधिकारी कॉन्ट्रॅक्टदार शेळकेवाडी येथे घटनास्थळी आले होते. या अडथळ्यामध्ये पिढ्यानपिढ्या गावाला वाहतुकीला समस्या निर्माण होणार आहे याबाबत तक्रार केली होती. परंतु घटनास्थळी आल्यानंतर सदर अधिकारी कॉन्ट्रॅक्टदार यांनी सदर पिलर दोन फूट पाठीमागे घेतो आणि पाठीमागील हे बांधकाम सूर्यवंशी गल्लीच्या रस्त्याला अडथळा होतो तिथेही दोन फूट आत घेतो, त्याप्रमाणे त्यांनी बांधकाम चालू केले असून सदर बांधकामाबाबत आज सकाळी चौकशी केली असता ते दिसून आले. परंतु काही लोकांच्या मनामध्ये भ्रम होते की कुठे बांधकाम आतमध्ये घेतले आहे, आहे तिथेच आहे. तक्रार मात्र कोणीही केली नव्हती. गावात याबाबत मिटिंगसुद्धा बोलवण्यात आली होती. त्या मिटिंगलासुद्धा कोणी उपस्थित नव्हते. तरीही माननीय रामदास सावंत यांनी कोणतेही कारण न सांगता सदर तक्रारीबाबत पाठपुरावा केला आणि वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या जी समस्या निर्माण होणार होती ती समस्या आता दूर झाली आहे आणि प्रत्यक्षात आता आपण पाहू शकता ते बांधकाम आत घेतले आहे.
RAMDAS SAWANT, प्रदेशाध्यक्ष, जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य तथा ग्रामस्थ शेळकेवाडी. मी पंधरा दिवसाच्या पाठीमागे इथे तक्रार केली होती की ओढ्यालगत मुख्य चौक आहे आणि त्या चौकामध्ये अंगणवाडी अंगणवाडीचं तटभिंतीचं बांधकाम रस्त्यातच पिलर घेऊन बांधण्यात येत होतं. आता इथे प्रत्यक्षात बघा, पिलर इथं आला होता, त्या जागेला पिलर आला होता. मग मी ज्यावेळेला पी डब्ल्यू डी पंचायत समिती ग्रामपंचायत यांना तक्रार केली त्यावेळेला इथे प्रत्यक्षात घटनास्थळी पाहणी केल्यानंतर हा पिलर असा त्रिकोणी आत घेतलेला आहे. पाठीमागेही सुद्धा सूर्यवंशी गल्ली, जगताप गल्लीला जाणारा रस्ता होता, तिथे सुद्धा अडचण निर्माण होणार होती म्हणून तिथे सुद्धा आत घेतलेला आहे. म्हणून हा रस्ता आता मुख्य सोडण्यात आलेला आहे. आणि इकडे सुद्धा एस टी वाहतूक, मोठी वाहतूक किंवा वारकरी दिंड्या गावात आल्यानंतर कायमस्वरूपी इथं अडथळा निर्माण होणार होता म्हणून इथं सुद्धा बांधकाम आत घेतलेलं आहे. बाजूलाच हनुमान मंदिर आहे आणि त्या हनुमान मंदिराच्या लगत असं पाच फुटा रुंदी, पाच ते सात फूट रुंदीचा चारी बाजूनी असं जागा सोडण्यात आलेली होती, परंतु इथं अंगणवाडी बांधकाम करायलाच नाही पाहिजे होतं. पण गावातील काही मंडळी यांना वाटलं की गावात जागा उपलब्ध नाहीत वगैरे असं म्हणून इथं अंगणवाडी बांधण्यात आली. पण हे हनुमान मंदिर वर्षानुवर्ष पुरातन आहे आणि त्याच्या चारी बाजूनी जागा सोडण्यात आलेली होती. इथं बाजूला सुद्धा तुम्हाला जागा दाखवतो, तिथं चारी बाजूनी जागा असताना सुद्धा आता इथं अंगणवाडीची तटबंद लागून घेतलेली आहे. म्हणून कायमस्वरूपी पिढ्यानपिढ्या या मंदिराला सुद्धा अडथळा झालेला आहे. आणि हे डॉकरा शेड आहे, हे डॉकरा शेड वीस वर्षापूर्वी शासनाची एक योजना होती, त्या योजनेमध्ये अनुदानसाठी हे बांधलेलं आहे. त्यामध्ये कोणतेही पक्षी आलेले नाहीत किंवा त्यामध्ये कोणतेही शासनाचं सामान आलेलं नाही, ते चालवलेलं नाही. फक्त निव्वळ आणि निव्वळ अनुदान घेण्यासाठी ते बांधण्यात आलेलं होतं. ते आता सध्या ग्रामपंचायत सरपंच यांच्या नावे आहे. आणि इथं मुलं तरुण मंडळ व्यायामचं साहित्य ठेवलेलं आहे, तिथं व्यायाम करतात. आणि आम्ही आता त्या डॉक्टर शेडचा इथं नवीन व्यायामशाळा बांधकाम करण्यात यावं म्हणून ठराव घेतलेला आहे. आणि हा या चौकातील मुख्य रस्ता सरळ गावात जातो, तिथं ग्रामपंचायत आहे समोरच, ते ग्रामपंचायतची मोठी इमारत आहे. आणि हा रस्ता घाटमाथ्यावर जातो. इथं नेहमी मेन चौक असल्यामुळे वर्दळीचं ठिकाण आहे म्हणून या कामाला अडथळा दिला होता. सदरच्या कामाबद्दल त्यांनी आमच्या तक्रार मान्य करून आतल्या बाजूनी बांधकाम तटभिंत करण्याचं ठरवलेलं आहे आणि ते प्रत्यक्षात आम्ही आता तुम्हाला दाखवत आहोत. पंधरा दिवसाच्या पाठीमागे सुद्धा याबद्दल आम्ही आवाज उठवला होता आणि ते आता प्रत्यक्षात ते बांधकाम आत घेतलेलं आहे. धन्यवाद.